भिगवण आणि शेटफळगडे.
अजून सुद्धा मतमोजणीला सुरुवात झालेली नाही. पोस्टलचं मतदान अजून चालूच आहे. हे आता सध्या या प्रतिनिधी म्हणून स्वरूपात या आतमध्ये सोडण्यात येते. आता सध्याला आपण बघतोय मतमोजणीला अजून देखील उशीर झाला आहे. अजून पोस्टलचे मतदान देखील झालं नाही. हा म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार 154 आकडेवारी ही पोस्टलची मिळाली आपल्याला. पोस्टलच्या मतमोजणीमध्ये सध्या पोस्टलची जी आकडेवारी ही आपल्याला समोर आली. भाऊ, काय सांगताल, उशीर झाला आहे मतमोजणीला?
फार उशीर झाला. असे प्रशासन कसं काम करते तेच कळत नाही. आम्ही आत्तापर्यंत अनेक निवडणुका पाहिल्या. साधारण आत्तापर्यंत निकाल जाहीर व्हायला पाहिजे होता असा आमचा अंदाज होता, पण काय कशी तिथली आतली प्रोसिजर माहिती नाही. कार्यकर्ते 9 वाजल्यापासून या ठिकाणी ताटकळले आहेत. आज जवळजवळ 2-2.5 तास झालं.
10चा टायमिंग प्रशासनाने देखील अजून 9चा टायमिंग दिलेला आहे.
आम्ही 9लाच येऊन थांबलो होतो आणि अजिबात व्यवस्था दिसत नाहीये.
कुठंतरी प्रशासनाकडनं
चूक झाली किंवा त्यांचं काय नियोजन कसं आहे ते कळलं नाही.
हलगर्जीपणा येतोय समोर असं तुम्हाला वाटतंय काय? कारण का उशीर झाला अजून देखील, कारण बाकीच्या तालुक्यांमधनं निकाल समोर आलाय.
हा, बरोबर आहे ना. अजिबात मोबाईलवर.
मित्रांनो, इंदापूर तालुक्याच्या निवडणुकीची मतमोजणीची प्रक्रिया ही सुरू झालेली होती. या प्रक्रियेमध्ये अजून देखील मतमोजणी किंवा आकडेवारी पुढं समोर येताना दिसत नाहीये. काय याच्यामध्ये काय म्हणायचं, प्रशासनाचा कुठंतरी एक प्रकारे असा, कारण का मतमोजणीला सुद्धा अजून इतका उशीर लागलाय. अजून आकडेवारी समोर आली नाही. ही आपल्या आता सध्या भिगवण शेटफळ गटातील नागरिकांना आतमध्ये सोडण्यात येते. प्रत्येक एक प्रतिनिधी म्हणून त्यांना आतमध्ये सोडायचा प्रयत्न होतोय आणि प्रशासनाकडनं उशीर होतोय ही कुठंतरी त्यांच्याकडनं खंत व्यक्त होते. आज प्रत्येक नागरिक हा आतमध्ये येतोय आणि कुठंतरी निकालाकडे उशीर होतोय म्हणून.
आत्ता सध्या आता प्रतिनिधींना आतमध्ये सोडण्यात आलेलं आहे. निकालाला उशीर झाला, भिगवण शेटफळ गटाच्या निकालाला उशीर झाला एवढं मात्र नक्की, कारण का बाकीच्या तालुक्यांमधनं हा निकाल
बीजेपीचाच.
हे बघा, प्रत्येकजण कार्यकर्ता, प्रत्येकजण नागरिक या पद्धतीची आपली भूमिका मांडतोय आणि तिथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपण भिगवण शेटफळ गटातील नागरिकांना ज्या पद्धतीचं परिस्थिती इंदापूर या ठिकाणी ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नागरिक प्रत्येकजण येतोय आणि त्यांनी प्रत्येकाने आपापल्या भूमिका ही मांडलेल्या दिसतात. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, BJP असेल, अपक्ष असतील, प्रत्येकाचे प्रतिनिधी हे आतमध्ये येण्यात सोडण्यात येत आहेत. हो साहेब, हो साहेब, साहेब साहेब येऊन द्या, येऊन द्या सचिन, येऊन द्या. काय ते आतमध्ये प्रतिनिधी म्हणूनच आहेत, काय नाही विषय.
सिग्नेचर पण नाही ते काही.
सचिन सचिन सोडा सोडा सोडा. ये. हे नागरिक प्रत्येकाला भिगवण शेटफळ गटातील नागरिक आहेत. हे आता कुठंतरी आपल्याला निवडणूक प्रक्रियेला उशीर झालाय, म्हणजे आज जी काही मतमोजणी होती अजून देखील बाकीच्या तालुक्यांमधनं ज्या पद्धतीची आकडेवारी आपल्या इथं मिळाली ती आकडेवारी अजून पुढं आलेली नाही आहे. आकडेवारी यायला अजून देखील वेळ आहे. कुठंतरी अशा पद्धतीची उशीर म्हणजे प्रक्रियेमध्ये कुठंतरी प्रशासनाकडनं कमी जाणवली अशा पद्धतीची दिसते आपल्याला. भिगवण शेटफळ गटातील नागरिकांना आता बऱ्यापैकी प्रतिनिधी स्वरूपात आतमध्ये सोडण्यात येत आहे. प्रत्येकाचे आयडेंटिटी कार्ड ज्या पद्धतीची माहिती आपण घेतोय, प्रशासन म्हणून एक सज्जतेने त्यांना ज्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड होते पोलीस प्रशासनाने त्यांना सगळे चोख बंदोबस्तामध्ये त्यांना आतमध्ये सोडलंय. मित्रांनो, पोस्टलचं मतदान झालेलं आहे. पोस्टलचं मतदान थोडक्यात 154 वरती आकडा गेलेला आहे. पोस्टलच्या मतदानाला आपण जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये आकडेवारीमध्ये आपण जर बघायला गेलं तर भिगवणच्या गटातून गणातून 52 पोस्टलचं मतदान झालंय आणि शेटफळ गणातून 102चं मतदान झालेलं आहे. तर हे जे मतदान आहे, आपण 9चा टायमिंग दिला होता प्रशासनाने, कुठंतरी अशा पद्धतीची 9च्या टायमिंगची कागदपत्र घेऊन ते बघा, नऊच्या टायमिंगमध्ये दिलेल्या प्रशासनाने वेळेच्या टायमिंगमध्ये अजून देखील पूर्ण ह्याला दिवस 8 जिल्हा परिषद गट असतील आणि पंचायत समितीचे गण असतील, कशा पद्धतीने आता ही प्रक्रिया पार पाडणार आहे? कारण का अजून ह्या कुठंच प्रक्रियेमध्ये अजून भिगवण शेटफळ गट हे पहिला गट होता, या गटामध्ये देखील अजून त्यांनी ही करण्याचा कुठंच आकडेवारी नाही किंवा त्यांच्याकडनं एक स्पष्टता आलेली नाही आहे. पोलीस प्रशासनाचा हा बंदोबस्त आहे, त्यांना पूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीची प्रक्रिया त्यांच्यावरती पूर्ण ताणतणाव हा आपल्याला दिसताना दिसतोय, कारण का त्यांच्यावरती जबाबदारी ही पूर्ण आलेली होती. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाला जी यंत्रणा पूर्ण दिलेली होती ती त्यांच्याकडनं चोख राबवण्यात येत आहे. ही आपल्या भिगवण शेटफळ गटातील उमेदवार आता प्रतिनिधी स्वरूपात आतमध्ये सोडण्यात येत आहे त्यांना. आपण भिगवण शेटफळ गटाचा अजून देखील निकाल आपल्यासमोर आलेला नाही आहे. बाकीच्या तालुक्यांमधला आपण जर पाहिलं गेलं तर त्या तालुक्यांचे निकाल बऱ्यापैकी गट गणवाईस हे पूर्ण आलेले दिसतात, पण आपल्याला इंदापूरमध्ये कुठंतरी प्रशासनाचा जो परिस्थिती ही कुठंतरी कमी जाणवते, कुठंतरी त्याच्यावरती चिन्ह येतं की आता अजून देखील निकाल का समोर आला नाही किंवा कशामुळं या गोष्टीला उशीर झाला आहे. आकडेवारी नाही, पोस्टलचे मतदान सुद्धा अजून नाही, पण तात्विक स्वरूपात आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार 154 मतदान हे पोस्टलचं आपल्याला मिळालं आहे, भिगवण शेटफळ गटातून झालेलं आहे. मग 154 मधलं जे ही होती पोस्टलची जी प्रक्रिया होती तर त्याच्यामधलं भिगवणमधून 52 आणि शेटफळगडे गटातून 102. आता हे 52 102 म्हणजे 154 मतदान पूर्ण पोस्टलचं झालेलं आहे भिगवण शेटफळ गटात. आता यामध्ये कोणाला किती मतदान पडले हे आपण त्याच्यातनं घेणार आहे, पण अजून देखील प्रशासनाकडनं आता वेळ आली 11:15 वाजल्यात, अजून देखील भिगवण शेटफळ गटाचा कुठंच कसल्याही पद्धतीची या ठिकाणी माहिती पुढे आलेली नाही. आपण तुम्हाला live दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि करतोय अजून देखील मार्मिक समाचारच्या माध्यमातून आपण भिगवण शेटफळ गटाचं जे मतमोजणीचा प्रक्रियेचा कार्यक्रम आहे आपण इंदापूर येथून आपण तुम्हाला live दाखवतोय. पोस्टलचं मतदान हे 154 झालं आहे, त्याचबरोबर जे आपले बॅलेट पेपरचं जे मतदान आहे, बॅलेटचं जे मतदान असतं ते देखील अजून आपल्याला समोर, म्हणजे अजून त्याला देखील वेळ लागणार आहे. इथनं पुढं अजून कमीत कमी 2 तास जातील या सगळ्या प्रक्रियेला, मतमोजणी, त्याच्यावरती ऑब्जेक्शन जे काही गोष्टी असतील आणि त्याच्यानंतर निर्णय देण्यात येईल की बाबा कोणाला किती मतदान पडलंय, कोणाच्या पारड्यामध्ये किती मतदान झालंय, भिगवण शेटफळ गट असतील किंवा गण गण असेल यामध्ये, आणि त्याचबरोबर कोणता उमेदवार किंवा कोणत्या पक्षाला आता या ठिकाणी नागरिकांनी स्वीकारलाय, कल दिलाय नागरिकांचा.
आपण live च आहे. अजून देखील आपल्याला इंदापूर येथून भिगवण शेटफळ गटाचा पूर्णपैकी निकाल आपल्या हातामध्ये आलेला नाहीये. जी प्रक्रिया प्रशासनाने मतमोजणीची राबवण्याची वेळ होती ती वेळ त्यांच्याकडनं कुठंतरी कमी झालेली दिसते. प्रशासन म्हणून त्यांच्याकडनं कुठंतरी कमतरता त्या ठिकाणी आलेली आहे समोर. मतमोजणीची प्रक्रिया अजून देखील कुठंतरी कमीच आहे. निकाल कुठंतरी बाकीच्या तालुक्यांमधनं जो पाहिजे तेवढा यायचा होता तो अजूनपर्यंत आलेला नाही. बाकीच्या तालुक्यांमधनं आपल्याला जो निकाल आहे तो बऱ्यापैकी आपल्या हाती आलेला आहे, पण इंदापूरचा निकालाला अजून देखील वेळ लागला आहे. भिगवण शेटफळ गट हा पहिला गट होता ज्या ठिकाणी प्रशासनाने सांगण्यात आलं होतं की पहिली जी काही मतमोजणी ही भिगवण शेटफळ गटाची करण्यात येईल. त्याचबरोबर अजून बाकीचे जे तालुके आहेत त्या तालुक्यांमधनं आता ती मतमोजणी राहिलेली आहे. व पत्रकार बांधवांसाठी प्रशासनाच्या वतीने मीडिया कक्ष म्हणून देखील या ठिकाणी उपस्थित केला आहे. पण त्या मीडिया कक्षामध्ये देखील अजून कुठंही अशा जी आकडेवारी आहे किंवा जी मतमोजणीची जी प्रक्रिया आहे कुठंतरी अजून आकडेवारीसाठी प्रत्येकजण वाट पाहतोय. आतमधल्या बाजूला मित्रांनो आपण बघू शकतो ही आतमधल्या बाजूची जी मतमोजणीची प्रक्रिया आहे, लोक आतमध्ये जातात बाहेर येतात. म्हणजे ह्याच्या आतमध्ये हे प्रशासन म्हणून अधिकारी आहेत, काही लोक आहेत जे काम करतात आणि ज्यांचं जे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेले जे प्रतिनिधी होते ते प्रतिनिधी त्यांच्याबरोबर सहप्रतिनिधी म्हणून त्यांना आतमध्ये सोडण्यात आलेलं आहे. त्यांना प्रशासनाकडनं एक वैयक्तिक त्यांचे ओळखपत्र देऊन त्यांना आतमध्ये सोडलं आहे. बाकीचे सर्व नागरिक हे पूर्णतः हे आपल्याला बघतोय आपण, हे इंदापूर येथील गेटच्या बाहेर आहेत. प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचं काम ते ते त्यांच्या पद्धतीने चोख पद्धतीने काम चालू आहे. पण निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठंतरी प्रशासन जे तहसीलदार यांच्याशी बोलल्यानंतर त्यांना अजून देखील कुठंतरी अधिकाऱ्यांना नियोजनामध्ये बदल करून परत अजून ते दाखवण्याचा प्रयत्न करतात किंवा ज्या माहिती पुढे द्यायला कुठंतरी कमी पडायला लागलेत किंवा निवडणुकीचे जे उमेदवार आहेत आतमध्ये आपण त्यांच्याशी देखील बोललो, त्यांनी देखील सांगितलं कुठंतरी निवडणुकीची प्रक्रिया ही या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया आज कुठंतरी ती कमी पडते. त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली. त्यांनी आपल्याशी बोलताना ज्या पद्धतीने माहिती दिली त्यामध्ये आपले आतमध्ये मतमोजणी प्रक्रियेमध्ये आतमध्ये असते आहेत पराग जाधव आहेत, अजिंक्य माडगे आहेत, तेजस देवकाते आहेत, सचिन वाघ आहेत, त्याचबरोबर आपले वनवे आहेत. त्याचबरोबर आता आतमध्ये आपण बघितलं की त्यामध्ये भिगवण शेटफळ गटातील काही नागरिक होते, महेश शेंडगे असतील, वाकसे असतील, त्याचबरोबर आपले मदनवाडीतील कुंडलिक बंडगर असतील, तक्रारवाडीतील प्रवीण वाघ असतील, अशाबरोबर भरपूर नागरिक आतमध्ये त्यांना सोडण्यात आलेलं आहे. त्या नागरिकांना सोडून देखील कुठंच अजून त्यांची जी मतदानाची प्रक्रिया आहे ही कुठंतरी आपल्याला कमीच जाणवते अजून. म्हणजे जी मतमोजणीची प्रक्रिया आहे, मतमोजणी लोकांपर्यंत कशा पद्धतीने माहिती पोचवायची किंवा काय प्रसारमाध्यम म्हणून त्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ही प्रक्रिया अजून देखील कुठंतरी आपल्याला ही ठेवण्यात आलेली आहे. आपण सध्या live बघतोय इंदापूरच्या परिस्थितीमध्ये लोकांच्या, नागरिकांच्या ज्या काही गोष्टी आहेत, प्रत्येकाला ही लागली की कल कोणाकडे आहे. वालचंदनगर पोलीस स्टेशनचे हे सध्या साहेब आहेत, त्यांच्याकडे आपल्या ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये डोणगे साहेब आहेत. पोलीस प्रशासन देखील पूर्णपैकी आपल्याला म्हणजे कोणतंही असू द्या, पोलिसांचं आणि पत्रकारांचं एक नातं असतं, त्याच्यामध्ये पोलीस म्हणून त्यांनी त्यांची भूमिका निभावत असतात. पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो, ते आपण बघतोय. आता सध्या आम्हाला ते ज्या पद्धतीने इंदापूर या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेमध्ये देखील आम्हाला सामील करून घेतलं आहे, सहकार्य त्यांचं राहील, त्याच्यामुळं आम्ही तुमच्यापर्यंत जी काही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की कुठंतरी असं दुजाभाव नाही किंवा कुठंच काही नाही. आपण अजून थोड्या वेळाने आता आतमध्ये काय परिस्थिती, कशा पद्धतीने चालली प्रक्रिया हे मी तुम्हाला तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण फक्त मार्मिक समाचार ग्रुप, त्याचबरोबर मार्मिकची जी आपले लाईव्हची जी गोष्ट आहे ही प्रत्येक 10-15 मिनटं असतील किंवा अर्ध्या तासाला असेल ती आपण टाकण्याचा प्रयत्न केलं. तोपर्यंत आतमध्ये जाण्यासाठी मोबाईल कुठल्याही प्रकारचा अलाउड नाही आहे. आपण ती थोड्या वेळात पुन्हा एकदा आपण live येणार आहे. नागरिकांनी तोपर्यंत त्या गोष्टी थोड्याशा प्रशासनाच्या कुठंतरी कमतरता आहे, निकाल अजूनपर्यंत देखील पुढं आलेला नाही आहे. आपण ते दाखवण्याचा प्रयत्न, जशा पद्धतीने निकाल पुढं हाती येईल आपण तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा मार्मिक समाचारच्या वतीने आपण तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत मार्मिक समाचार, निलेश गायकवाड.